बेळगाव जिल्हा बँकेसाठी निपाणी तालुक्यातून आण्णासाहेब जोल्ले व उत्तम पाटील यांच्यात काटा लढत. प्रतिष्ठापनाला विधानसभेचा लागणार कस, कोण बाजी मारणार याकडे जिल्ह्याचे लक्ष. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. निपाणी तालुक्यातून माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले विरुद्ध उत्तम पाटील यांच्यामध्ये काटा लढत होणार असल्याचे चित्र आता स्पष्ट झालं आहे. या निवडणुकीसाठी मतदान करणाऱ्या प्राथमिक कृषीपत्तीन सहकारी संघाच्या मतदान करणाऱ्या व्यक्तींचे वजन वाढले आहे. निपाणी तालुक्यातून 117 सोसायटीच्या ठरावधारक व्यक्तीला मतदानाचा अधिकार आहे. जोल्ले व पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली असून या निवडणुकीच्या निमित्ताने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा कस लागणार आहे. त्यामुळे कोण बाजी मारणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. कोणता नेता कुणाच्या मागे आहे हे देखील समजायला मार्ग नसल्याने कार्यकर्ते संभ्रमात आहेत. सोमवारी दुपारी 3 पर्यंत निपाणी तालुक्यातून जिल्हा बँकेची निवडणूक बिनविरोध करण्याच्या हालचाली गतिमान झाल्या होत्या. परंतु उत्तम पाटील यांनी आपण ही निवडणूक लढवणारच अशी भूमिका घेतल्याने बिनविरोध निवडीचा वरिष्ठांचा प्रयत्न निष्फळ ठरला आणि माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले विरुद्ध उत्तम पाटील अशी रंगतदार निवडणूक आता होणार आहे. जिल्हा बँकेच्या 16पैकी 9 जागा बिनविरोध झाल्या आहेत. उर्वरित 7 जागांसाठी रविवारी 19 रोजी मतदान होणार आहे. निपाणी मतदारसंघातून आण्णासाहेब जोल्ले व उत्तम पाटील यांनी सर्वाधिक ठराव आपणाकडे असल्याचा दावा केला आहे. त्यामुळे या निवडणुकीत विजयाची बाजी कोण मारणार याकडे निपाणी तालुक्याबरोबरच बेळगाव जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. 2.5 वर्षापूर्वी झालेल्या निपाणी विधानसभा निवडणुकीत भाजपच्या शशिकला जोल्ले यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार उत्तम पाटील यांनी आव्हान दिलं होतं. तिरंगी लढतीमध्ये उत्तम पाटील यांनी दुसऱ्या क्रमांकाची मते घेऊन सर्वांचं लक्ष वेधलं. जिल्हा बँकेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा त्यांनी दंड थोपटले. तत्पूर्वी विधान परिषद निवडणुकीत लखन जारकीहोळी व लोकसभेच्या निवडणुकीत उत्तम पाटील यांनी काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांचा प्रचार करून त्यांना निवडून आणण्यासाठी सिंहाचा वाटा उचलला होता. आपल्या उमेदवारीस पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांचा आशीर्वाद असल्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. परंतु पॅनल प्रमुख आमदार भालचंद्र जारकीहोळी यांनी याचा इन्कार केला आहे. आमच्या पॅनलमधील सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही रणनीती ठरवली असल्याचे त्यांनी सांगितलं आहे. पालकमंत्री सतीश जारकीहोळी, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले व अन्य नेते जोल्लेंबरोबर उघडपणे दिसत आहेत. माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, पंकज पाटील, सुजय पाटील, निकू पाटील ही काँग्रेसमधील मंडळी राष्ट्रवादीच्या उत्तम पाटील यांच्याबरोबर आहेत.
त्यामुळे कार्यकर्ते गोंधळून गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. जिल्हा बँकेच्या या निवडणुकीत पॅनल प्रमुख आमदार भालचंद्र जारकीहोळी व जारकीहोळी बंधू हे आण्णासाहेब जोल्ले यांच्या विजयासाठी कोणती रणनीती आखतात, तर उत्तम पाटील यांच्या विजयासाठी जोल्ले विरोधक कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष आहे. सर्वाधिक ठराव आपल्याकडे असल्याचा दावा करण्यात येत आहे. निपाणी तालुक्यातील 117 ठरावधारक यांना मतदानाचा अधिकार आहे. दोन्ही उमेदवारांकडून आपल्याकडे विजयाचे संख्याबळ असल्याचा दावा करण्यात येत आहे. त्यामुळे मतदारांना सहलीला नेऊन सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. आण्णासाहेब जोल्ले यांनी विजयासाठी लागणारी सर्व यंत्रणा राबवली आहे. त्यामुळे जारकीहोळी जोल्ले यांच्यासमोर उत्तम पाटील यांचा तग लागणार की उत्तम पाटील जिल्हा बँकेचा गड जिंकणार याची हुरहुर नागरिकांना लागली आहे. निपाणीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.